अहमदाबादमध्ये झालेल्या एरोप्लेन क्रॅशनंतर सगळ्यांना एकच प्रश्न पडलाय, तो म्हणजे हा अपघात कसा झाला, ज्याचं उत्तर आपल्याला ब्लॅक बॉक्समधून मिळणार आहे. पण अपघात कसा झाला याची माहिती देणारा हा black box काय असतो आणि या ब्लॅक बॉक्समधून अपघात कसा झाला हे कसं कळतं ते पाहूयात. black box म्हणजे फ्लाईट डेटा रेकॉर्डर नावाचे एक उपकरण आहे, जे विमानाच्या उड्डाणादरम्यान डेटा रेकॉर्ड करते. black box किंवा फ्लाईट डेटा रेकॉर्डर हे अपघाताच्या तपासासाठी एक महत्त्वाचे साधन आहे, कारण ते उड्डाणादरम्यान उंची, वेग, दिशा, इंधन पातळी आणि कॉकपिट संभाषणांसह विविध डेटा रेकॉर्ड करते, ज्यातून आपल्याला विमान क्रॅश कसं झालं याचं उत्तर मिळू शकतं. त्यामुळे हा black box अतिशय महत्त्वाचा असणार आहे. पण प्लेन क्रॅश झाल्यानंतर जिथे सगळं जळून खाक झालंय तिथे हा black box टिकला असेल का असा प्रश्न उभा राहतो. ज्याचं सांगायचं झालं तर हा black box अत्यंत कठीण परिस्थितींना तोंड देण्यासाठी डिझाईन केलेला असतो, ज्यामुळे क्रॅश किंवा इतर कोणत्याही कठीण परिस्थितीत ब्लॅक बॉक्सचं नुकसान होत नाही. परिणामी black box अपघातानंतरही माहिती मिळवण्याचा एक विश्वासार्ह स्रोत आहे. म्हणूनच अपघात झालेल्या विमानातील याच ब्लॅक बॉक्सच्या मदतीने हा अपघात कसा झाला हे समजू शकतं. त्यामुळे या ब्लॅक बॉक्समधून काय माहिती समोर येणार हे पाहणं आता महत्त्वाचं असणार आहे. तर तुम्हाला ब्लॅक बॉक्सबद्दल याआधी माहिती होतं का ते कमेंट करून नक्की सांगा आणि ऑनलाईन नेताच्या पेजला फॉलो आणि आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.